मित्रांनो, ही बघा, अशी ही भिरंडा आणूची लागतात जाऊन सड्यावरून रानासून. आणि कोकमाचे दर काय इतके काय बाजारात मिळत नाही त्यावेळी. तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, पाच रुपये किलो, पहिल्यांदा होती तीन रुपये किलो, जी सुकी हुल असतात ती. आता हल्ली जरा दर वाढले, तीनशे साडेतीनशे रुपये किलो झाली या हुल. आणि खा ओली कोकमा जी ती चारशे रुपये किलो. तर आता दर वाढलेत. आणि सध्या कोकमाची झाडं पण आता बरीच कमी झालीत, म्हणजे झाडं मरत चाललीत, नेमकीच झाडं असत. तर ही अशी साड्यावरून जाऊन मेहनत करून कोकमा आणूची लागतात. डोक्यावरून डब, घामाची धारा, अंगाक खाज, सगळ्या गोष्टी असतात. आणि ही कोकमा आता थंड कोकणा मग कोकमा म्हणजे आपण भिरंडा फोडली की आपणाक सर्दी पण होता, नखांमध्ये घाण जमा होतं, खूप सारे त्रास होतात, वासांमुळे आपलं डोकं पकडतं, हे सगळ्या गोष्टी असत. कोकमा आपणाक मार्केटमध्ये लोक विकत मागताना अगदी स्वस्तात मागतात, पन्नास रुपये कमी करा, वीस रुपये कमी करा, पण तसे कमी पैसे करू नका, कारण ही कोकमं काढण्यासाठी खूप शेतकऱ्याक मेहनत करूची लागतात जंगलामध्ये जाऊन, तेव्हा कुठे हे तुमका ही कोकमा आणि आगळ मिळता. ओली कोकमा यंदा मी करूचो असाय तीन चार आगळामधली, कोणाक जर हवी असली तर माका सांगा कमेंट बॉक्समध्ये, जर माझ्याकडे उरली तर मी तुमका देतलय. आणि खावची कोकमा कशी करतात ही पण आज मी तुमका व्हिडिओमध्ये दाखवतलय, आणि ती कशा प्रकारे आगळात बुडवली जातात.
होय मरे, उगी हाडलो पप्पा.
ती वत खावची सोला करूया.